शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण द्राक्ष पिकामध्ये तुम्हाला बरेचसे व्हिडिओ त्या ठिकाणी दिलेले आहे. आज 2025 आणि 2026 या सीझनमध्ये शेतकऱ्यांना ज्या अडचणी आल्या किंवा येत आहेत, तर आपण याच्यावरती प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगळ्या वेगळ्या उपाययोजना त्या ठिकाणी दिलेल्या आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये कामकाज करत असताना आपण कोणतं नियोजन करायचं आहे, तर खूप महत्त्वाचा विषय आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, जेणेकरून आपल्याला चांगली माहिती मिळायला त्या ठिकाणी मदत होईल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वात महत्त्वाचा मुद्दा की घडाला येणारा सुकवा आणि निक्रोसिस या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. आता ही चर्चा करण्यापूर्वी एकदा दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
गोवर्धन सरोदे.
जोरात बोला.
गोवर्धन सरोदे, मोबाईल नंबर 9923839350.
गाव, तालुका, जिल्हा.
गाव कडवंची, तालुका जिल्हा जालना.
जालना. बरं, आता तुमच्याकडे आल्यानंतर काय थोडक्यात सांगा, काय रिझल्ट वाटले एवढं सांगा.
नाही, आम्ही Doctor Agriwala यांचे शेड्यूल घेतल्यामुळे आम्हाला खूप भारी रिझल्ट वाटलेले.
तुम्हाला धरून नाही आणलं?
नाही, बोलताच येत नाही सर मला, त्याच्यामुळे.
मोकळं बोला. <laughs> बरं ठीक आहे. आता लक्षात घ्या, आता आपले बरेचसे प्लॉट बुकिंग आहे यापुढे त्यांच्याकडे, त्यांचे पण प्लॉट बुकिंग आहे.
हे सुदामला बोलत, यांना बोलत.
समजा बरेचसे प्लॉट आज बुकिंग करताय लोक.
हो.
ते एकंदरीत तुम्ही आता बाकीचे प्लॉट पाहिले, आपले पण प्लॉट पाहिले, काय वाटलंय?
हो. बरेच चेंजेस वाटले आपल्या प्लॉटमध्ये.
बरोबर आहे.
हो.
आल्यानंतर काही बदल करावा वाटला का तुम्हाला?
नाही नाही, बरं वाटलं.
नक्कीच.
नक्कीच.
बरं, आता लक्षात घ्या, कामकाज करत असताना फार महत्त्वाचं नियोजन आहे. जर तुम्ही बघितलं आज बाकी इतरत्र जर बघितलं तर पूर्ण बंचची साईज बघा.
हां.
त्यानंतर आपल्याला त्या बंचची साईज इतकी मोठी आपल्या कुठल्याही कामाची नाही. ज्या ठिकाणी मनी संख्या वाढते त्या ठिकाणी नक्कीच आपल्याला वॉटर डिप्लोडिया असेल किंवा निक्रोसिसचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होतो. बऱ्याच वेळेस खालच्या बंचच्या खालच्या बाजूने सुका त्या ठिकाणी येतो. मग अशा वेळेस आपल्याला कामकाज करताना हे नियोजन करा की बंच साईज जी तुम्हाला सांगितली, आज जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला बंच कट करून दाखवलेले.
हो.
लक्षात घ्या, जी बंचची साईज आहे ती आपल्याला याच पद्धतीची त्या ठिकाणी ठेवायची. जर बंच साईज आपण या पद्धतीची ठेवली तर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये सुक्याचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी कमी होईल. शेंडा चांगल्या पद्धतीचा झालेला आहे, आपल्याला काडी घडाच्या पुढे आळणं त्या ठिकाणी गरजेची आहे आणि त्यासाठी जे आलेले डोसेस असतील त्याचबरोबर अन्नद्रव्य व्यवस्थापन सुद्धा आपल्यासाठी तितकंच महत्त्वाचं आहे. तर आपल्याला पहिला महत्त्वाचा मुद्दा की बंच साईज आपल्याला या पद्धतीची करून घेणं गरजेची. तुमच्याकडे झाडावरती बंचची संख्या जास्त असेल अशा ठिकाणी आपण ज्याला शेंडा नसेल असा बंच कमी करणं ते आपल्यासाठी फार गरजेचं आहे. जर आपण अशा पद्धतीने नियोजन केलं, एक बंच तुमच्या एका झाडावरती 9 बाय 5च्या अंतरावरती एक 38-40 बंच जर ठेवले तर नक्कीच आपल्याला चांगलं नियोजन त्या ठिकाणी करता येईल आणि हे प्रत्येक शेतकऱ्यांनी करणं गरजेचं आहे. आता अन्नद्रव्य व्यवस्थापन आपण बघू, कारण अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना तुम्हाला निक्रोसिसचा प्रादुर्भाव ज्यावेळेस होतो किंवा वॉटर डिप्लोड ज्यावेळेस येतो त्यावेळेस तुमचं नक्कीच ज्या काडीला सूर्यप्रकाश लागत नाही, ज्या पानांची प्रकाश संश्लेषण क्रिया होत नाही, काडीला रिंग पडते आणि तिथून पुढे तुम्हाला सुक्याचा प्रादुर्भाव होतो, घडाला वजन त्या ठिकाणी मिळत नाही, नक्कीच त्याच्यामध्ये जो आपण गर म्हणतो तो त्या ठिकाणी भरत नाही. मग याच्यासाठी तुम्हाला 2 ते 3 डोस आपल्यासाठी फार महत्त्वाचे असतील. लोकलच्या प्लॉटांसाठी आपण कॉन्टाप, लक्षात घ्या, टाटा कंपनीचा कॉन्टाप घ्यायचे 5% EC formulation.
1 लिटर कॉन्टाप घ्यायचं, 1 किलो बाविस्टीन घ्यायचं, त्यासोबत 0-0-50 10 किलो असा एक डोस साधारणतः आपण पाणी उतरण्याच्या स्टेजला देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर 4 ते 5 दिवस जाऊ द्या. 4 ते 5 दिवसानंतर फॉस्फरस अपटेक होण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी HDP ferrous आणि 0-48-47 असं एक कॉम्बिनेशनचा सेकंड डोस आपल्याला त्या ठिकाणी द्यायचा आहे. हा डोस दिला, त्याच्यानंतर कुठेतरी आपलं 70-80% पाणी त्या ठिकाणी आलेलं असेल, अशा स्टेजला आपल्याला थर्ड डोस त्या ठिकाणी द्यायचा आहे. तिसरा डोस देत असताना आपण नक्कीच त्या ठिकाणी पोटॅशियम शोनाईट एकरी 10 किलो, लक्षात घ्या बरेच शेतकरी शेवटच्या टप्प्यामध्ये त्या ठिकाणी पोटॅशियम शोनाईट देतात, परंतु रानाची तुमच्या प्लॉटची अवस्था बघून, लोड मॅनेजमेंट बघून आपल्याला तो डोस अगोदर द्यायचा आहे. ज्या ठिकाणी तुमचं माल लिमिटेड असेल त्या ठिकाणी नक्कीच देऊ नका, कारण शेवटच्या टप्प्यामध्ये क्रॅकिंगचा वगैरे प्रादुर्भाव त्या ठिकाणी होऊ शकतो, प्रॉब्लेम येऊ शकतो. परंतु ज्या ठिकाणी लोड असेल, ज्या ठिकाणी तुमचं क्लायमेट स्वच्छ पद्धतीचं असेल, अशा ठिकाणी आपण नक्कीच पोटॅशियम शोनाईट 10 किलो, त्याच्यासोबत पीके बिल्डअप 5 लिटर असा एक डोस आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्यायचा आहे. हे 3 डोस जर आपण व्यवस्थित पद्धतीने दिले तर नक्कीच आपल्याला गर भरण्यासाठी चांगली मदत होईल. कुठेही तुम्हाला निक्रोसिसचा प्रादुर्भाव होणार नाही, वॉटर डिप्लोडियाची अडचण त्या ठिकाणी येणार नाही. आता हेच करत असताना ज्या ठिकाणी तुमची गर्दी जास्त असेल त्या ठिकाणी सुद्धा ही अडचण येते. मग अशा ठिकाणी आपण पिवळे पानं काढून घेणं, प्रत्येक पानाला सूर्यप्रकाश लागेल अशा पद्धतीने आपण नियोजन करणं, जर हे नियोजन केलं तर आपल्याला अडचण त्या ठिकाणी येणार नाही. आता हेच करत असताना आपल्याला स्प्रेसुद्धा तितकेच महत्त्वाचे, कारण या स्टेजला आल्यानंतर पाणी उतरल्याच्या पिरियडला आपल्याला कॅल्शियमची पूर्तता असणं गरजेची आहे. लक्षात घ्या, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की आपण साधारणतः पाणी किंवा थर्ड डीप झाली, थर्ड डीपच्या नंतर 8 ते 10 दिवसाच्या अंतराने तुम्हाला किसान कंपनीचं टॉप कॅल 500 मिली, मॅग्नेशियम sulphate 500 gram, boron 100 gram, त्यासोबत सीवीड घ्यायचं आहे, ग्रो सीड 500 मिली किंवा रिॲक्टिव्ह 500 मिली अशा पद्धतीची फवारणी आपण घेतली तर नक्कीच आपल्याला जे पानांचं कार्य म्हणतो ते चांगल्या पद्धतीचं राहील. सीवीडमुळे तुमची प्रकाश संश्लेषण क्रिया वाढते. त्याचबरोबर आपण जे सुरुवातीला तुम्हाला कॅल्शियम दिलेलं राहतं घड सुरुवातीपासून त्या ठिकाणी त्याला लवचिकपणा चांगला राहतो आणि जी आपण देठाची जी वहन क्षमता म्हणतो ती नक्कीच कॅल्शियममुळे चांगल्या पद्धतीची होते. बरेच अन्नद्रव्याची पूर्तता कॅल्शियममुळे त्या ठिकाणी वाढते. त्यानंतर मॅग्नेशियम सल्फेटमुळे तुमची फॉस्फरस लेवल, पोटॅश लेवल त्या ठिकाणी वाढते. बोरॉनची मात्रा गेल्यानंतर बोरॉनमुळे तुमच्या घडाला पाणी एकसारखं उतरतं. हे अतिशय कॉम्बिनेशनचा स्प्रे अतिशय फार महत्त्वाचा आहे. तुम्ही हे 3 ते 4 स्प्रे आपल्यासाठी जाणं गरजेचे आहे. तर अशा पद्धतीने स्प्रे केले तर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये चांगले चेंजेस दिसून येतील. त्याचबरोबर तुमच्याकडे कुठेतरी पाणी उतरलं असेल अशा वेळेस आपण पोटॅशियम शोनाईट 500 ग्रॅम 6B 10 ppm हा सुद्धा स्प्रे आपण काढून घ्यायचा आहे. तो झाला. त्याच्यानंतर साधारणतः तुमचं पाणी पूर्ण घडामध्ये आलेलं आहे, पूर्ण शेवटच्या मण्यापर्यंत आपलं पाणी पोहोचल्यानंतर आपल्याला 2 फवारण्या त्या ठिकाणी घ्यायच्या आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कॉसिमोक्रॉप सायन्स लस्टर के घ्यायचे 500 मिली, त्यासोबत बोरॉन 100 ग्रॅम अशी फवारणी आपल्याला घ्यायची. त्याच्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला साधारणतः त्याच्यानंतर 7 ते 8 दिवसाच्या अंतराने दुसरी फवारणीसुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने घ्यायची. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला लस्टर के 500 मिली, मॅग्नेशियम सल्फेट 500 gram, boron 100 gram अशा पद्धतीची दुसरी फवारणी आपल्याला त्या ठिकाणी देऊन घ्यायची. हेच करत असताना आपण जे अन्नद्रव्य व्यवस्थापन ड्रिपच्या माध्यमातून करतो त्यावेळेस आपली रूटसुद्धा डेव्हलप असणं गरजेची आहे आणि आपण रूटकडे लक्ष दिलं नाही तर आपल्याला कुठेही अन्नद्रव्याचं त्या ठिकाणी अपटेक होणार नाही. याच्यासाठी तुम्हाला जो आपण सुरुवातीला तुम्हाला डोस सांगितला ज्याच्यामध्ये तुमचं कॉन्टाप दिलेलं आहे किंवा व्हॅलिडोमायसिन असेल, बाविस्टीन असेल, त्याच्यासोबत पोटॅश दिलेलं आहे. त्यासोबत आपण रूट डेव्हलप राहण्यासाठी आपण रूट कव्हर एकरी 5 लिटर आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्यायचं आहे. पाणी व्यवस्थापनसुद्धा आपल्याला वापसा कंडिशनला त्या ठिकाणी करायचं आहे. ज्या ठिकाणी सूर्यप्रकाश येत नाही अशा ठिकाणी आपल्याला 40% 30% सूर्यप्रकाश जमिनीवर येईल अशा पद्धतीचं नियोजन करायचं आहे. सेकंड डोस देत असताना सुद्धा आपण ही काळजी घ्यायची. त्यानंतर शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला कडकपणा येण्यासाठी सुद्धा आपण काळजी घेणं गरजेची, जेणेकरून वजन वाढेल, तुमचा माल कडक त्या ठिकाणी राहील. अशा वेळेस आपल्याला फिनिक्स कंपनीचं 0054 लक्षात घ्या, फिनिक्स कंपनीचं 0054 एकरी 20 लिटर आपण ड्रिपच्या माध्यमातून दिल्यानंतर नक्कीच आपल्याला शुगर ज्या ठिकाणी 12-14 ब्रिक्सची शुगर असेल त्या ठिकाणी 17-18ची शुगर यायला वेळ लागत नाही. 3 ते 4 दिवसामध्ये आपली कमीत कमी 3 mm पर्यंत तुमची ब्रिक्स शुगर त्या ठिकाणी वाढते आणि नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये वजन चांगल्या पद्धतीचं मिळतं. हे नियोजन जर आपण व्यवस्थित पद्धतीने केलं तर आपल्याला कुठेही तुम्हाला निक्रोसिस, वॉटर डिप्लोडिया, त्याचबरोबर सुकवा याचा कुठलाही प्रादुर्भाव त्या ठिकाणी होणार नाही. आता याची कारणंसुद्धा लक्षात घ्या. मी तुम्हाला कायम सांगत असतो की आपण पानदेठ परीक्षणाला तितकं महत्त्व देणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुमचं सुरुवातीला 25-30 दिवसाच्या वेळेस आपण पानदेठ परीक्षण करतो, त्या पानदेठ परीक्षणामध्ये तुम्हाला नायट्रोजन लेवल तपासणं फार गरजेचे आहे. बऱ्याचदा आपले अमोनिकल नायट्रोजन, नायट्रेट नायट्रोजन याचं गुणोत्तर बिघडल्यामुळे नक्कीच आपल्याकडे पोटॅशचा अपटेक त्या ठिकाणी थांबतं आणि आपल्याला त्याची अडचण तयार होते. मग याच्यासाठी आपण त्याचे जे आपण नायट्रोजन म्हणतो त्याच्यामध्ये तुम्हाला अमोनिकल नायट्रोजनपेक्षा नायट्रेट नायट्रोजनची लेवलसुद्धा आपल्याला फारशी वाढू द्यायची नाही. तुमचं अमोनिकल नायट्रोजन आणि नायट्रेट नायट्रोजन याच्यामधलं अंतर जर 1400 ppmच्या वरती केलं तर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये निक्रोसिसचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होतो. त्यामुळे आपल्याला वेळोवेळी 2 ते 3 वेळेस पानदेठ परीक्षण करून घेणं गरजेचं आहे. हे नियोजन प्रत्येक शेतकऱ्यांनी करायचं आहे. आज कडवंची या गावामध्ये आपण उभे आहोत. बरेचसे शेतकरी इच्छुक आहेत, कमीत कमी 25-30 प्लॉट या ठिकाणी बुकिंग करताय, परंतु हे बुकिंग करत असताना ही काळजी घ्या, आपल्याला सॉईल टेस्टिंग आणि PTOL करणं फार गरजेचं असेल, ते आपण नक्की करायचं आहे. आलेलं शेड्यूल व्यवस्थित पद्धतीने फॉलोअप करायचं आहे. याच्यानंतर ज्याही शेतकऱ्यांना काही अडचणी असतील, प्लॉट रजिस्टर करायचे असतील, त्यांच्यासाठी ऑफिसचे क्रमांक सांगतो: 9834252214, 91680000, 501, 502, 503, 504 आणि 509 या कुठल्याही क्रमांकावरती संपर्क करून आपण आपले प्लॉट रजिस्टर करू शकता. काही अडचणी असतील विचारू शकता. त्याचबरोबर जे आपण व्हिडिओ देतो, मग हे तुमचं इन्स्टा ID असेल, Facebook पेज असेल किंवा यूट्यूब असेल, या कुठल्याही पेजवरती आपले व्हिडिओ तुम्ही बघू शकता, फॉलो करू शकता. आणि नक्कीच चॅनलला कोणी नवीन आला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.